आज समाजाला गुरुच मिळत नाही तर सद्गुरू कुठून मिळणार? आज समाज गुरुच्या शोधात दिसत नाही तर सद्गुरूच्या शोधात असणे म्हणजे फार लांबची गोष्ट आहे. गुरु व सद्गुरू यांच्यात फार फरक आहे. गुरु काही शिकू शकतात पण सद्गुरू काही शिकवत नाही. सद्गुरू अविनाशी शिकवतात. सद्गुरू माणसाच्या जीवनाच्या उद्धाराचं शिकवतात. एकाने एकाला जुगार खेळायला शिकवले. जुगार खेळायला शिकवणारा सद्गुरू नसतो, तो गुरु असतो. सर्वसामान्य गुरु असतो. पांडव जुगार हरले, पांडव जुगार हरले, 12 वर्षाचा वनवास. आणि कौरव जुगार जिंकले, कौरव जुगार जिंकले, आयुष्याचा सर्वनाश, सर्वनाश. पाणी पाजायला कोणी राहिलं नाही. ठल ठल. एकाने एकाला दारू प्यायला शिकवले. सद्गुरू दारू प्यायला नाही, दारू सोडवायला शिकवतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात,
गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे,
प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे।
कोई नहीं पूछेगा फिर तो पड़ा रहेगा खोखा, कोई नहीं पूछेगा फिर तो पड़ा रहेगा खोखा। गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे।
हाँ कोई नहीं पूछेगा फिर तो पड़ा रहेगा कोई नहीं पूछेगा फिर तो पड़ा रहेगा खोखा। गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे प्यारे, गांजा दारू मत पी प्यारे।
अरे बाबा, सद्गुरू दारू प्यायला नाही, दारू सोडवायला शिकवतात. आणि काय काय पठे तर दारू प्यायला शिकवतात. एकाने दुसऱ्याला विचारले, का रे तू दारू का पितोस? तो म्हणाला, अरे मला खोकला लागलाय म्हणून मी पितो. हा म्हणतो, अरे या दारून माझा खोकला जाईल का? तो म्हणाला, तुझा खोकला येऊ मिनिटात जाईल, येऊ मिनिटात. अरे या दारून माझा मान गेला, या दारून माझा सन्मान गेला, या दारू माझी इज्जत गेली, या दारू माझी नोकरी गेली, या दारून माझी बायको तर कायमच्या सोडीने बाहेर गेली, या दारून माझा पैसा गेला, या दारूने माझे आईबाप तर मला सोडून डायरेक्ट स्वर्गात गेले, या दारूने माझे दोन सोन्यासारखे मुले शाळा सोडून रस्त्यावर भीक मागायला गेले. अरे या दारूने माझं सर्वच गेलंय आणि तुझा खोकला म्हणतो, तुझा खोकला येऊ मिनिटात येऊ मिनिटात. पी पी, अरे तू दारू पी. ठलो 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 पी दारू पी असं शिकवणारे सद्गुरू नसतात, ते गुरु असतात. आज समाजामध्ये प्रत्यक्ष रूपाने वाईट शिकवणारे फार आहेत. कोण कोण आहेत सांगते. ठलो ठलो ठलो. आज समाजात सामाजिक वातावरण आपणास चांगले वाईट संस्कार देतात. आज टीव्ही चॅनल आपणावर वाईट संस्कार करतात. 40 वर्षापूर्वी एकही पत्नी आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती. 40 वर्षापूर्वी एकही पत्नी आपल्या पतीला नावाने हाक मारत नव्हती. पण आज बऱ्याच स्त्रिया आपल्या नवऱ्याला नावाने हाक मारतात. हा म्हणतो, काय ग रेश्मा? ती म्हणते, काय रे रमेश? बघा जशी काय याची आजीच लागती. आता मला सांगा, आपल्यापैकी एखाद्या आईबापाने आपल्या मुलीला शिकवलं का की तू तुझ्या नवऱ्याला नावाने हाक मार? शिकवलं का? शिकवलं का? नाही. तर नवऱ्याला नावाने हाक मारायला शिकवलं कोणी? टीव्ही चॅनलने, चित्रपटांनी शिकवले. नकळत का होईना पण त्यांनी कोणी शिकवले? स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणाऱ्यांनी. आज घरामध्ये म्हातारा नको, म्हातारी नको, फक्त आम्ही दोघेच, नवरा आणि बायकोच पाहिजे. हे कोणी शिकवले? टीव्ही चॅनलने, चित्रपटांनी शिकवले. कर्जबाजारी होऊन वाढदिवसाच्या पार्ट्या करणे, केक कापणे हे कोणी शिकवले? टीव्ही चॅनलने, चित्रपटांनी शिकवले. खिशात पैसा नाही तरी दारू प्यायला, मांस खायला हे कोणी शिकवले? जोडीदारांनी शिकवले, समाजाने शिकवले, टीव्ही चॅनलने, चित्रपटांनी शिकवले. ठले ठले ठले.
एकदा चार मित्र एकत्र आले, पार्टी करायची ठरली. एकाने दारू आणायचं, एकाने बकरू आणायचं, एकाने तेल मसाले आणायचे, एकाने स्वयंपाक बनवायचा, सर्व ठरले. त्या चौघातली एक अगोदर म्हणाला, अगोदर पिऊ मग बाकीचा कार्यक्रम करू. मग सर्व पिले, पार्टी झाली. दुसऱ्या दिवशी सगळे आपापल्या घरी गेले. हा बकरावाला आपल्या घरी गेला. पाहतोय तर काय, दारात बकरू बांधलेलं. त्याने त्याच्या बायकोला विचारले, अगं ये बकरू इथं कसं काय, ग ये बकरू इथं कसं काय? ती म्हणाली, ते बकरू आपलंच आहे, इथं नाही राहणार तर कोठे राहणार, पण हे बकरू इथं कसं काय, हे बकरू इथं कसं काय? ती म्हणाली, ते बकरू जाऊ द्या, तुम्ही रात्री लपत छपत लपत छपत आला ते व ते आपलं पांढरं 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 कुत्रा कुठे घेऊन गेला? हा, मग याच्या लक्षात आलं, आपण रात्री बकराचा नाही कुत्र्याचाच कार्यक्रम केला.